मी नवा राजा नवा कायदा, आणि मग मी राजा होत आम्ही आम्ही सांगत तेच करायचं.
बरोबर.
मी काही करी,
हो बाबा, तू पाटलाचा लेक आहे.
पाटलाचा लेक एकच आहे, मी काही करी.
आणि काम कर ना, काम सांगत की सकाळ वाट का? महाराज तुम्ही सांगाव नाही आम्ही ऐकाव.
काय सांगितलं का?
तुम्ही सांगितलं, तुम्ही सांगितल्याप्रमाणे कामगिरी व्यक्त केली, पण ते नवीन राजा आमचा असं म्हणतात, आलात का गरीब, गरीब आलात ना आपल्या वाड्यात दरबार दरबारात नोकरी मागण्यासाठी नाही का?
काय म्हणताय? होय, गरीब नोकरी मागण्यासाठी दरबार मध्ये आला आहे.
आणि ते म्हणले आलेले गरीब, त्याला म्हणा तुझ्या आई बापानी का गरीब काढले.
मूर्ख नाहीस तर कुठला म्हणे त्याच्या आई बाबांना गरीब काढला.
मी बोललो, अरे मी बोललोच नाही.
अरे बोललास तर काय झालं हराम खोरा?
कॅप्टन, ओ राजे, मी काय म्हणतो, वाड्यापासून मी घरी नाही, माझ्या स्त्रीला नाही राहिली काठी.
काय म्हणलास? अरे वा, मला खाली उतरून गेलास मग.
बघूया आमच्या राजाने जाऊन बघ दिलं आपल्या मराठी भाषेत जाऊ द्या बरं द्या.
हा?
निरोप दिला, म्हणलं आलंय ना घरी. पण आता काय म्हणतात,
काय म्हणलास?
एकदा पुन्हा संधी देऊ राजाने नवीन राजा नाव काय ते
असं ना, पुन्हा एकदा संधी दे.
त्यांना मी जाऊन सांगतो, बाहेर एक अतिथी आलाय आणि आपल्या राज्यामध्ये नवीन नोकरी मागते.
जा, पुन्हा संधी तुला देत आहे.
आज सांगतो की
सांग ना. अरे मूर्ख नाही.
सगळं मीच बोलू का?
मग कोण बोलणार?
थोडे विश्रांती मागे घे.
का रे सेवक?
महाराज महाराजांनो, महाराजांनो,
काय म्हणला?
गाढवा काय बोलण्याची पद्धत असते, कळलं का?
आपल्या भागात भाषा नाही महाराजांनो, ते तिकडं सातारा सांगली.
अरे मला माहित आहे.
मग गुरु कशाला केलाय? जख माराया.
आय! तू हा बोल.
महाराज, मी काय म्हणतो, आपल्या राष्ट्रामध्ये एक अतिथी आलेला आहे आणि आपल्या राष्ट्रामध्ये नोकरी, आपल्या तुमच्या राष्ट्राची ख्याती ऐकून ख्याती ऐकून मध्ये बाहेरून देशातून एक ग्रस्त आलेला आहे.
हा खरं.
तो भुकेला व्यकुळ झालेला आहे
अरे मुद्द्याचं बोल.
आणि ते एक अतिथी आलेला आहे, अतिथी आलेला आहे आणि ते एक नोकरी मागते.
हो, तुला सांगितलं ना आतमध्ये पाठवून दे म्हणून.
लगेच पाठवू जशी तुमची आज्ञा.
जा, जाऊ नका, मी स्वतः जातोय.
ए बाबा, मी जातो ना. तुम्हाला दोघांना एवढा रण करायचा असेल ना जाधव, जरा शांती कळ जरा ना. महाराज,
खरं सांगितलंच की नाही?
मानाचा मुद्रा असो.
आशीर्वाद.
महाराज, तुम्ही सांगितल्याप्रमाणे कामगिरी केली. त्यांनी जाऊन सांगितलं आमच्या नवीन महाराजांनी, आलाय ना अतिथी. म्हणलं आमच्या दरबार, आपल्या दरबारामध्ये एक अतिथी आलेला आहे.
आणि मग
आमच्या महाराज म्हणले, आलाय ना अतिथी.
मग काय म्हणलं?
हा
काय झालं? अरे मूर्ख,
नाही वर बाना.
कोणी का
आलाय ना अतिथी, त्याला घाल माती.
मूर्ख नाहीस तर कुठला?
आलाय ना अतिथी.
मूर्ख नाहीस तर कुठला?
जाऊ दे हो द्या.
काय जाऊ दे मरू दे,
असं करा, आमच्या राजांनी छोटी मोठी नोकरी आहे ना, गोडी खाजवायचं काम आहे.
देणार आहे.
त्यांनी मला मगाशीच सांगितलं, पण मी वायशी गंमत केली.
अरे म्हणजे तू गंमत केली. अरे वा, मग जायचं तुमच्या राजाकडं.
मी जाणार अजिबात नाही, तुम्ही जायचं.
मग बरं मी जातो.
त्याला प्रेमाना मुद्रा करायचा म्हणावा मी
मुजरा. अरे मुजरा करायचा कसा म्हणतो?
प्रेमाने.
म्हणजे खाली वाकून आम्ही मुजरा करायचा.
मग आता करावंच लागेल, नोकरीची गरज आहे
ते खरं आहे, नोकरीची गरजच आहे म्हणायचं.
त्याला. जरा तो माझा ना आज हात जगतच नाही, याचा असा संशय घ्या.
जावा म्हणलं आतमध्ये. मग
बिंदा तुमच्या मनावर मी इकडे बाजूला उभे आपल्या तोंडातून शब्द निघणार नाही.
कोण आहे?
मी एक प्रवासी गरीब आहे.
प्रवासी गरीब आहे.
होय, आणि मला नोकरीची गरज आहे.
वा, नोकरी आहे आमच्या तबेलेमध्ये.
म्हणजे तुमच्या तबेल्यामध्ये मला नोकरी आहे म्हणायचं.
एक काळी घोडी आहे आणि त्या काळ्या घोडीला खुराड्याने तुम्ही फक्त खाजवायचं. खाज
अरे हराम खरा, मला आम्हाला माहीत नाही ते खाजवून दाखवाय. तुम्ही दाखवा.
हो नाही
खा नाही मग आम्हाला जर माहीत नाही तर आम्ही
दाखवा की आपल्या कोडीचा दरबार दाखवा ना तिकडे
हो तुम्हाला दाखवतो मी, त्यांना ते दाखवतो. तुझा मागा
जातो की मग एवढं काय ताप होतो
पाटलाचा लेख लेकूंचा आहे, मी काही करेन.
माझा येतो कसा का
या
तुम्ही आले काय?
ए,
काय सोडला तुम्ही? एवढं मारतात का? इकडे या, इकडे. अहो काय झालं?
आम्ही ऑर्केस्ट्रा होता आमच्या कॉलेजवर.
आणि मग
मग रात्री मला भूमिका दिली ना, तेच आठवलं मला. काय माहित दरबारात कोणी येईल म्हणला बामटानू आपल्या दरबारमध्ये, म्हणून मी एंट्री करतो.
खरं आहे,
तुम्ही आलेला मी पाहिलंच नाही. बरं जाऊ द्या, मला माफ करा महाराज, मी तुमच्या पाया खालचा पायता नाही.
खरं आहे. त्या नादाच्या नादानं कोणाच्या त्याच्या नादानं हराम खराच्या मूर्ख काय केलं आणि आमच्या शेषनावरती बसला. तुला अक्कल आहे का रे?
ए म्हातारे हो तू मा ए ए ए तुला मेंटल वाढवायला काय तर पाच वर्ष जाणार गाव आहे.
काय?
आज मी ओळख सांगितलं नाही नतर तू आहे ना
अरे वा, काय म्हणतो?
राधे का भितडे. मी याला काय म्हण जोडीदाराला, तू का नाही येण्यावानी करतो, सिंहासनावर कशासाठी बसतो?
हराम खरा तिकडे. काय हो महाराज, काय म्हणतो बोला. आमच्या शेषनावरती जाऊन बसला हराम खरा तुला. काय म्हणतो?
काय
आणि मला काय म्हणला, मला एक दिवस माझी इच्छा आहे शियाचं मराठीला चपटी भाजी तो.
काय म्हणला? छा!
महाराज इकडं हो
काय झालं? ए! तुला किती वेळा सांगितलं?
महाराज, आणि इकडे ना ती आपल्या इकडे जी भेटत नाही.
यायचा मुंगसा हे पिस्तुल्या,
हो हो
एवढं बरं काय त्या पिस्तुल्या. इकडे या राजा,
पिस्तुल्या पिस्तुल्या हे पिस्तुल्या.
काय म्हणला?
इकडे. ए नालायका, तू आम्हाला काय बोलून देतो का?
हा
एकट्याचाच चालाय काय? हा, तुला आहे का काय नॉलेज आहे का?
आशीर्वाद असो.
यायचा काळा हाणला ह्याच्या. महाराज, ह्या नालायकामुळे सगळा शिस्तीचा भंग केला.
सस्तीचा भंग केला हराम हरामला.
तुम्ही माझा कळस कळस
कळस का नाही तुका म्हणे झाला अशी कळस.
कळस
वा
संप्रदायिकचा कळस म्हणलं तर तुकाराम महाराज, तो कळस तुम्ही आणि
तुकाराम महाराज का नाही?
आणि पाया कोण मी?